तुम्ही जर रात्रीच्या वेळी एका अशा ठिकाणी जाऊन ब्लॉग बनवताय जे ठिकाण हंटेड गोष्टीसाठी अतिशय प्रसिद्ध आहे आणि तुम्ही रात्रीच्या वेळी जाऊन एकटेच बनवताय ब्लॉग आणि अचानकच तुमच्यासमोर एखादी मुलगी येऊन रडत बसली तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, अशाच historical mysterious haunted horror content ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया या घटनेकडं. मित्रांनो, अविनाश नावाचा एक मुलगा होता, तो मुंबईमध्ये नालासोपारामध्ये राहायचा. पण अविनाशला आहे ना, जसं सोशल मीडिया आलं तसं त्याला ब्लॉग ब्लॉगिंग करायची खूप सवय होती, खूप आवडायचंही त्याला. मित्रांनो, तो फेसबुकवर आहे ना सतत ॲक्टिव्ह असायचा आणि तो फेसबुकवर असेच दहा दहा पंधरा पंधरा मिनटाचे ब्लॉग बनवायचा. त्याला नवीन नवीन जागा, नवीन नवीन मंदिराची ठिकाणं, नवीन नवीन अशा भरपूर जुन्या काळच्या गोष्टी दाखवायला खूप आवडायचं. त्याला हंटेड जागाही कवर करायची हौस होती. तो काय न भीता रात्रीच्या वेळी जायचा आणि अशा ठिकाणी जाऊन ब्लॉग बनवायचा. आणि त्याला आहे ना आता त्याचे सबस्क्रायबर पण भरपूर वाढले होते फेसबुकला त्याचे ब्लॉग बघून. त्यामुळं तो अजूनच भरपूर जास्ती प्रमाणात ब्लॉग बनवायला लागला. आता त्याचे घरचेही खूप त्याच्यावर नाराज होते की रात्री येत्रीचा जातो आणि असे काय ब्लॉग बनवतो, नको बनवत जाऊ तू येते. पण त्याला ते त्यांच्या बोलण्यापेक्षा त्याचे जे फॉलोवर्स वाढतात ते त्याच्यावर त्याचा फोकस होता. त्यांनी त्याच्या घरच्यांचा शब्द इग्नोर केले आणि एक दिवशी तो वसईमध्ये वसई फोर्ट ह्या ठिकाणी, ते ठिकाण अतिशय हंटेड हॉरर गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, तिथं जायचं ठरवलं. आता त्या दिवशी रात्री तो साडेनऊ नऊला आपल्या मित्राच्या घरी गेला आणि त्याला म्हणाला की एक काम कर, माझ्याबरोबर चल, आज आपल्याला तिथं ब्लॉग बनवायचा आहे, तर तू चल माझ्याबरोबर. त्याचा मित्रही नेहमी त्याच्याबरोबर असायचा, कॅमेरा वगैरे पकडायला. हा हा जेव्हा बोलायचा तेव्हा त्याचा मित्र कॅमेरा वगैरे पकडायचा. पण आज काय झालं की त्याचा मित्र त्याला म्हणाला की अरे मला आज जरा काम आहे, तर मला जमणार नाही यायला. आता काय झालं, ह्यानी ठीक आहे बोलला आणि हा एकटाच वसई पोर्टमध्ये गेला गेला आणि त्याने आपला कॅमेरा वगैरे ऑन केला आणि तो जागेंची माहिती देऊ लागला, इथं ही जागा आहे, इथं हे, तिथं ते. आता साधारण रात्रीचे अकरा साडे अकराची वेळ होती. तो हे सांगतच होता तर त्याला असं काहीतरी विचित्र आहे ना, म्हणजे कोणतरी त्याच्या मागणं पळत गेलंय असं त्याला जाणवायला लागलं. म्हणून तो आजूबाजूला बघत होता, पण ते जे वसई पोर्ट आहे त्याच्यामध्ये तो एकटाच होता.
आता त्याला मनात तर भीती आली, पण तो ब्लॉगवर फोकस करत होता, तो इग्नोर करत होता. ह्या ज्या गोष्टी आहेत ना तो सगळा इग्नोर करत होता. आता तो असाच शूट करत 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 आतपर्यंत गेला. आता त्याला ना एक लेडीज म्हणजे मुलगी, तिचा रडण्याचा आवाज येऊ लागला. आता तो आवाज ऐकल्यानंतर तो कॅमेरा तो ऑनच होता त्याचा, म्हणजे त्याचं कॅमेरा बंद करण्यावर लक्ष गेलंच नाही, कॅमेरा तसाच ऑन होता आणि तो त्या आवाजाच्या दिशेला त्या वसई पोर्टमध्ये फिरत होता. म्हणजे कुठे आवाज, तो त्या आवाजाच्या दिशेला जात जात चालला होता, म्हणजे पुढे पुढे चालला होता. आता एका ठिकाणी तो गेला ना तर त्यांनी पाहिलं एक मुलगी, म्हणजे तिचं वय सत्तावीस अठ्ठावीस असेल, ती ना अशी खाली मान घालून रडत बसली. खाली मान म्हणजे अशी तिचा म्हणजे पूर्ण हे दिसत नाहीये, ती फक्त अशी खा अशी बसली. तर ते बघून त्याला काय भीती नाही वाटली, पण त्याला हा प्रश्न पडला की एवढ्या रात्री ही इथं काय करते, म्हणून तो तिच्या जवळ गेला आणि तिला विचारलं की का बाई काय झालं, तुम्ही एवढ्या रात्री इथं काय करताय आणि रडता कशाला? एक नाही दोन नाही, ती अजूनच जोरात रडती. आता हा आणखीन जवळ गेला आणि तिला विचारलं काय झालं, काय रडताय काय तुम्ही, काय झालंय काय आणि एवढ्या रात्री इथं काय करताय? आता तिची जी अशी बॉडी होती तिने अशी केली, तर बघतोय तर काय, तिच्या शरीरावर गर्दनच नव्हती. ते बघून तो एवढा घाबरला, तिथनं तो असाच पळत सुटला. तो एवढ्या जोरात पळत सुटला की त्याचा जीव जाईल का काय. तो पळत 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 त्या मेन जे वसई पोर्ट त्याच्या बाहेर आला. बाहेर आला आणि असा पळतच होता की तेवढ्यात त्याचा मित्र त्याला येऊन धडकला. त्याचा मित्र त्याला बघून बोलला, अरे काय रे, काय पळतोय, काय झालं? तो त्या मित्राकडे बघून बोलला की अरे तू कसा काय इकडं? अरे बोलला तू राव बोलला आला माझ्या घरी आणि तू मला बोलला जायचंय आणि मी तुला राव माझं काम होतं नकार दिला, तर मला राव ते वाईट वाटलं आणि माझं काम तर काय तो जो येणार होता तो आलाच नाही म्हणून मी आलो इथं. तो तो त्याला बोलला की अरे चल चल इथनं लवकर, माझ्याबरोबर असा असा इन्सिडन्स घडलाय, चल. तर त्याच्या मित्राला आहे ना हे जरा खोटं वाटत होतं, म्हणजे तो बोलतो की तुला काहीतरी भास झालाय रात्री अंधारात वगैरे, काय नाही येत, तू कशाला एवढा घाबरतो. आता हे बोलतच होते तर हे दोघंजण दोघांच्या गाड्या काढल्या त्यांनी आणि हा निघून आला. आता ह्याने जो कॅमेरा होता तो तसाच बॅगमध्ये टाकला होता. आले आता हे त्यांच्या घरापाशी आले, त्या मित्राच्या घरात गेले, हे जरा पाणी वगैरे पेलं आणि त्यांनी जो अविनाश आहे त्यांनी मित्राला पूर्ण डिटेल सांगायला सुरुवात केली. आता सांगता सांगता तो इथपर्यंत आला की की मी तिच्याशी बोललो, अरे कॅमेरा माझ्या हातातच होता. मग त्याचा मित्र म्हणाला अरे कॅमेरा तुझ्या हातात होता, मग तू बंद नव्हता केला का? आता ह्याच्या लक्षात आलं की नाही नाही बंद नव्हता केला मी, कॅमेरा तर चालू होता. तर ह्यानी कॅमेरा काढला आणि ऑन करून बघितलं तर ज्या ठिकाणी हे घडलं होतं तिथं हा बोलतोय पण समोर कोण नाही.
हा बोलतोय त्या मुलीशी पण समोर कोण नाही. ते त्याच्या मित्रानेही पाहिलं आणि त्यांनीही पाहिलं. आता ह्याच्या मित्राला तर भरोसा पटला की जे काय घडलंय ते हा खोटं बोलत नाहीये, खरंच कोणतरी तिथं होतं, कारण हा असा एकटा बडबड नाही करणार. मित्रांनो, त्या घटनेपासनं हा जो अविनाश आहे ह्यानी अशा ठिकाणी जाऊन ब्लॉग बनवणं बंदच केलं. मित्रांनो, कित्येक वेळा असं होतं की आपण जे फॉलोअर्स वाढतात आपले किंवा सबस्क्रायबर वाढतात आणि चार पैसे भेटतील त्या नादामध्ये ना नको त्या जागी जाऊन डेअरिंग करतो की तिथं जाऊन रात्री अपरात्री ब्लॉग बनवणे, ब्लॉग शूट करणे. मित्रांनो, एक विनंती करतो, मीही स्वतः यूट्यूबर आहे, मीही अशा ठिकाणी जाणं रात्रीच्या वेळी टाळतो, माझेही व्हिडिओ असतात. तुम्ही मित्रांनो ज्या ठिकाणांबद्दल माहिती नाही आहे किंवा माहिती आहे की त्या ठिकाणामध्ये अशा अशा घटना घडतात तर तिथं मुद्दामून जाऊन ब्लॉग बनवले, व्हिडिओ शूट करणे हे करू नका, कारण कुठली वेळ कशी येईल हे सांगता येत नाही. मित्रांनो, हा जो इन्सिडन्स पूर्णपणे घडलेला तो आम्हाला पाठवला ते अविनाशच्या मित्रांनी. तो सांगतो की अविनाश आता अविनाश शक्यतो आता असले ब्लॉग बनवत नाही आणि जे बनवतो ते आता ते दुपारच्या वेळीच बनवतो, कारण तो ह्या घटनेपासनं खूप घाबरलेला आहे.